नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्या मालिकेतील अभिनेत्याच्या पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. झी मराठी वाहिनीवरील अप्पी आमची कलेक्टर ही मालिका बावीस ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने तब्बल अडीच वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. अनेकदा या मालिकेच्या वेळा बदलण्यात आल्या, मात्र तरीही अप्पी आमची कलेक्टर या मालिकेला प्रेक्षकांचं सुरुवातीपासूनच भरभरून प्रेम मिळालं. सध्या अर्जुनची भूमिका साकारणाऱ्या अभिनेता रोहित परशुरामने लिहिलेली पोस्ट चर्चेत आली आहे. या पोस्टमुळे मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेईल किंवा रोहित मालिकेतून एक्झिट घेईल अशा दोन शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण सध्याचा मालिकेतील ट्रॅक पाहता अप्पी आमची कलेक्टर मालिका ऑफ एअर होईल असा अंदाज नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये बांधला आहे. रोहितने पोस्टमध्ये लिहिलं आहे, ए आरजा, तुला न्याय देण्याचा जीव ओतून प्रयत्न केला रे मी, भेटू परत कधीतरी, असं कॅप्शन अभिनेत्याने दिलेलं आहे. यावरून नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये मालिका बंद होणार का असे प्रश्न अभिनेत्याला विचारले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, अप्पी आमची कलेक्टर ही मालिका बंद होणार का किंवा रोहित मालिकेतून एक्झिट घेणार का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.